Lok Sabha सार्वत्रिक निवडणुकीत देवळ्यात मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आले. 1 मे 2024 रोजी देवळा तहसीलदार सो यांच्या नेतृत्वात तालुक्यातील सर्व विभागांचे शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी मतदान जनजागृती अभियान राबविण्यात आले. तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, पोलीस निरीक्षक DV Jadhav, सहाय्यक गट विकास अधिकारी तसेच देवळा तालुक्यातील सर्व अधिकारी कर्मचारी, प्रामुख्याने महिला अधिकारी कर्मचारी, पंचायत समिती कर्मचारी मतदान जनजागृती मोटरसायकल रॅली काढण्यात आली. लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी दिवसेंदिवस कमी होत असून लोक मतदान करायला उदासीन असल्याचे चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. यावर उपाययोजना म्हणून मोटरसायकल रॅली काढून ठिकठिकाणी चौक सभा घेत मतदारांमध्ये जनजागृती करण्यात आली. आपण बघत आहात Ramrajya Star TV News. Ramrajya Star TV न्यूजकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.